चांदवड सध्याची तरुण पिढी मोबाईल इंटरनेटच्या विळख्यात अडकली आहे. त्यातून मैदानी खेळांकडे त्यांचं दुर्लक्ष होऊन मुलांचे आरोग्य देखील धोक्यात आल्याचं अनेक ठिकाणी पाहायला मिळतं. त्यासाठी आरोग्य उत्तम आणि सुदृढ राखण्यासाठी विविध क्रीडा प्रकारात भाग घेणं आवश्यक आहे. यासाठी चांदवड येथे क्रिकेट व इतर खेळांसाठी येणारा खर्च हा माझा राहील आणि कारण मी एक खेळाडू आहे, या खेळाडूचे महत्त्व म्हणजे काय त्याचं मला भान आहे, असं प्रतिपादन चांदवड क्रिकेट चषक स्पर्धेचे उद्घाटन करताना भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष केदारनाथ आहेर यांनी केलं.
साठी प्रत्येकाने योगदान दिलेलं आहे. मी मगाशी निकम सरांनी सांगितलं, गेल्या सात आठ वर्षापासून ज्या पद्धतीनं या ठिकाणी क्रिकेट वातावरण चांदवड तालुक्यात निर्माण झालेलं होतं, निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा डॉक्टर काळेंनी जे सांगितलं की येणाऱ्या प्रत्येक वर्षी याच्यामध्ये मी आयोजक राहील, पूर्ण खर्च हा माझा राहत जाईल. डॉक्टर कुमारनी सांगितलं की या ठिकाणी आपल्याला अनेक आयोजक या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा घ्यायच्या आहेत, कुस्ती असेल, कबड्डी असेल, क्रिकेट महोत्सव असेल. कारण मी एक खेळाडू आहे, मी कुस्तीला विद्यापीठ खेळलेला आहे, कबड्डीला विद्यापीठ खेळलेलं कॉलेजला असताना, त्याच्यामुळे खेळाचं महत्व काय हे मला माहिती आहे. आणि जनरली मी साधारणतः कॉलेज जीवन असताना या ठिकाणी मी एक शारीरिक शिक्षण म्हणून मी बी ए बी पी एड झालेलो आहे. याच्यामुळे खेळाचं महत्व काय आहे शारीरिक जीवनामध्ये याचं मला संपूर्णपणे भान आहे. आपण निश्चितपणे सांघिक दृष्टिकोनातून या ठिकाणी खेळ कुठलाही वादावादी न होता जो पराभव झाला त्याचं अभिनंदन करावं. जे या ठिकाणी सर्व संघ या ठिकाणी सांघिकपणाने ते खेळ खेळतील, सगळ्यांना कुठल्याही पद्धतीनं पंचांचे निर्णय हे अंतिम मानले जातात, त्या पद्धतीने याच ग्राउंडवरती पण अंतिम निर्णय सगळ्यांनी मान्य करावेत. भेदभाव होणार नाही, पार्शालिटी होणार नाही, अशा पद्धतीने क्रिकेटमय वातावरण या ठिकाणी होईल अशी सगळ्या आयोजकांतर्फे मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. परत पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो सगळ्या संघांना.
तसेच इच्छा व गुणवत्ता असूनही आपण त्या विद्यार्थ्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देत नाही, त्यामुळे चांदवडचा विद्यार्थी हा जिल्हास्तरीय व अन्य ठिकाणी जाऊ शकत नाही. याकरता येथे व्यासपीठ खेळाडूंना उपलब्ध व्हावे असे मत डॉक्टर कुंभारडे यांनी व्यक्त केलं.
खऱ्या अर्थानं इच्छा असूनही, गुणवत्ता असूनही त्या मुलांना या ठिकाणी आपण व्यासपीठ उपलब्ध करून देत नाही. त्यामुळे चांदवड तालुक्यातला तरुण हा जिल्हा लेवलला झळकतच नाही आणि म्हणून आपल्या निमित्तानं या ठिकाणी तो झळकेल असा आशावाद आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद.
यावेळी चौदा संघाचे खेळाडू एकत्र जमले व शासकीय विश्रामगृहापासून डोक्यावर फेटे बांधून ढोल ताशांच्या गजरात आठवडे बाजार, सोमवार पेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे कालिका माता मंदिर या ठिकाणाहून मैदानावर खेळाडू पोहोचले. खेळाडू यांच्याशी हितगुज काळे यांनी केलं. स्पर्धेचं प्रथम बक्षीस एकावन्न हजार, द्वितीय बक्षीस एकतीस हजार, तृतीय बक्षीस हे एकवीस हजार तर पंधरा हजार रुपयांच्या चतुर्थ बक्षीस देण्यात येणार आहे. या संदर्भात केदारनाथ आहेर यांनी क्रिकेट संघाला भरघोस असे पारितोषिक दिले. या संदर्भात त्यांनी त्यांचं कौतुक व आभार देखील व्यक्त केला.
पोहोचणं आहे, ग्राउंडची मशागत आहे, त्याला लागणारा खर्च आहे आणि या सर्व खेळाडूंचा या ठिकाणी
हे बघता तर कमीत कमी एक संघ मालक एक ते दीड लाखाच्या पुढे नाना कमीत कमी एका संघ मालकाला खर्च आहे. आणि ही उलाढाल या माध्यमातून जवळपास दहा ते पंधरा लाखाची उलाढाल या ठिकाणी अपेक्षित असते. आणि तुमच्यासारख्या दातृत्वांच्या याच्यानं आज मी मला आनंद वाटतो की केदारनाथ चषक चांदवड प्रीमियर सत्र या ठिकाणी केदारनाथांनी जी भरीव या ठिकाणी आपल्याला मदत केली, मी सर्व खेळाडूंच्या वतीने, आमच्या सर्व आयोजकांच्या वतीने नाना तुमचं प्रथमतः अभिनंदन करतो. आणि भविष्यात या वर्षापूर्वीच या वर्षापुरतेच आमच्याबरोबर न राहता भविष्यातही तुम्ही कायम आमच्याबरोबर एक मित्र म्हणून किंवा एक पाठीराखा म्हणून. आणि नानांनी शब्द दिला की दरवर्षी प्रीमियर लीगला माझा वैयक्तिक पाठिंबा असेल. टाळ्यांचं मोठ्या गजरात नानांचं स्वागत करूया.
डॉक्टर काळे केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांचे स्वीय सहाय्यक आहे, त्यामुळे ते प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित झाले होते. या प्रसंगी चांदवड नगर परिषदेचे माजी अध्यक्ष भूषण कासलीवाल, सचिन निकम सर, चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक वाल्मिक वानखेडे, प्रशांत ठाकरे, दिगंबर वाघ, श्रीहरी ठाकरे, रावसाहेब गांगुर्डे, सचिन निकम, राजेश गांगुर्डे, प्रमोद जाधव आदी खेळाडू व नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.